मनावर झालेले ताण, आघात, त्या काळामध्ये जी करोनासाठी आपण जी औषधं घेतली, इंजेक्शनं घेतली, त्याचे परिणाम, ह्याच्यामुळं कळत नकळत लोकांच्यावर मानसिक ताण वाढलेले आहेत. काही तज्ज्ञ मंडळी तर असं म्हणतात की करोनाचं जे पॅन्डेमिक होतं ते संपलं आणि आता मानसिक आरोग्याची महामारी सध्या चालू आहे. एवढे मोठ्या संख्येने लोकांना या ना त्या प्रकारे त्रास होत आहे, वेगवेगळ्या प्रकारचे त्रास होतात. आता हे त्रास त्रासातून आपल्याला मुक्त व्हायचे आणि त्याच्यासाठी म्हणूनच मनसंवाद ही जी संस्था आहे ही मानसिक आरोग्यावर काम करणारी चळवळ आहे. आम्ही सगळे मंडळी मानसिक आरोग्यावर काम करतो. आमच्या मनसंवादचे चार पाच ठिकाणी वेगवेगळे सेंटर्स आहेत. जवळजवळ पंचावन्न समुपदेशक आमच्या संस्थेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. याशिवाय मनसंवाद नाव नावाचं आमचं फेसबुक पेज आहे, त्याच्यावर सध्या चौऱ्याऐंशी हजार सभासद आहेत आणि तीच सभासद त्यांच्या ज्या शंका असतील त्या त्या विचारून घेतात त्या ग्रुपवर, फेसबुकवर, किंवा त्यांचे काही मानसिक आरोग्याबद्दल त्यांना माहिती पाहिजे असेल तर ती विचारून घेतात.